नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पंधरा ऑगस्टसाठी म्हणजे स्वातंत्र्य दिनासाठी अतिशय सोपे फक्त पाच ओळींचे धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. भारतीय इतिहासात, अहो भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला पंधरा ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला, आपला भारत देश स्वतंत्र झाला. नमस्कार, माझे नाव इरा शिंदे आहे आणि मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या जुलमी सत्तेतून स्वतंत्र झाला. हे स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. आजच्या दिवशी आपण त्या हुतात्म्यांना वंदन करूयात. हा दिवस आपल्या सर्वांसाठी एक राष्ट्रीय सण आहे. चला मग हा दिवस उत्साहात आणि आनंदात साजरा करूयात. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.